विश्रांतीनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार शहर विद्रूप करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाईचा बडगाव करण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगर शहराची ओळख पर्यटनाची राजधानी अशी आहे. त्यामुळे हे शहर स्वच्छ आणि सुंदर असावे यासाठी महानगरपालिका सातत्यानं प्रयत्नशील आहे. महानगरपालिकेच्या वतीने नागरिकांना वेळोवेळी आवाहन करण्यात येते, तरी सुद्धा काही घटनांमुळे शहरात विद्रुपीकरणाच्या घटना घडतात. त्याला प्रतिबंध घालण्यासाठी उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन विभाग विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली घनकचरा व्यवस्थापन अधिनियम 2016 आणि महाराष्ट्र महापालिका अधिनियम, सार्वजनिक संपत्ती हानी अधिनियम, मालमत्ता विद्रुपीकरण कायद्याआधारे 52 विविध प्रकरणात दंड आकारण्यात येणार आहे. शहरात देश विदेशातील पर्यटक सातत्यानं भेट देत असतात, त्यामुळे शहराचे सौंदर्य अबाधित राहण्यासाठी महापालिका ही दक्ष असते. शहर अस्वच्छ करणाऱ्या, शहर विद्रूप करणाऱ्यांवर महापालिकेच्या विविध विभागांकडून सातत्यानं लक्ष ठेवले जातं. प्रसंगी कारवाई केली जाते. आताही दंडात्मक कारवाईसाठी महापालिकेची यंत्रणा कारवाईसाठी सज्ज झाली आहे.